नमस्कार, Sangeeta Recipesमध्ये स्वागत आहे आपले. आज मी इथे रव्यापासून मेदुवडा बनवणार आहे. त्यासाठी बघा इथे मी एक पॅन ठेवलेला आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेणार आहे. तेलामध्ये मी मिरची टाकून घेत आहे, थोडेसे मी जिरे पण टाकत आहे इथे. त्यानंतर टाकत आहे कोथिंबीर आणि 1 ग्लास पाणी. आणि चवीनुसार मीठ टाकत आहे. इथे बघा हे पाणी गरम झाल्याच्या नंतर मी हा 1 वाटी रवा टाकत आहे. हा रवा आपल्याला याच्यामध्ये असं शिजवून घ्यायचा आहे. आता याच्यातलं पाणी आटलेलं आहे आणि हा रवा आपला शिजलेला आहे. याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. आता मी ह्या ताटामध्ये थोडंसं तेल टाकत आहे. ताटात असं तेल लावून घेतलं ना तर हे चिटकत नाही मग. आपण शिजवून घेतलेला जो रवा आहे तो थंड झालेला आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल घालून घेणार आहे. तेल घातल्याच्या नंतर आपल्याला असं मळून घ्यायचं आहे. आपल्याला छान मळायचं आहे, म्हणजे हे आपले जे वडे आहेत ते चिरणार नाही आणि फुटणार नाहीत. आता हातावरती थोडंसं तेल लावून आपल्याला यांचे असे गोल गोल मेदुवडे तयार करून घ्यायचे आहेत. तेल लावून हातावरती आपल्याला असे हवे तेवढ्या आकाराचे असे गोल गोल मेदुवडे तयार करून घ्यायचे. तुम्हाला छोटे करायचे तर छोटे करा, मोठे करायचे तर मोठे करा. आपल्याला हे ना असं दाबून जर का आपले वडे जर चिरत असतील ना तर थोडंसं असं जास्त जोरात दाबा, असं थोडंसं जोरात दाबून त्याला असं आणि त्याला असे गोल करून आकार देऊन बनवून घ्या. असे करून आपल्याला सर्व वडे तयार करून घ्यायचे.
चला बघा, इथे आता आपले वडे तयार आहेत. आता आपण याला तळून घेऊया. तर आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. गॅस फास्टच ठेवायचा आहे. तर बघा, इथे आपले कुरकुरीत असे मेंदू वडे बनलेले आहेत. हे बघा किती छान कुरकुरीत बनलेले आहेत, एकदम टेस्टी. आणि ते खाण्यासाठी मी इथे शेंगदाण्याची आणि थोडीशी चण्याची डाळ घेतलेली आहे. हे दोन्ही मिक्स चटणी बनवलेली आहे. हे बघा किती कुरकुरीत झालेत, भिजवायचं टेन्शन नाही आहे. हे बघा एकदम असे कुरकुरीत झालेले आहे आणि हे मेंदूवडे एकदम टेस्टी बनलेले आहेत. ना डाळ भिजवायची ना तांदूळ भिजवायची, कोणतंच टेन्शन नाही आहे आणि एकदम फास्ट होणारी रेसिपी आहे. तुम्ही अशी करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.